बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ.
येवला शहरात जाणारा नगर मनमाड महामार्ग दिवसेंदिवस मृत्यूचा सापळा ठरत आहे. महामार्गावरील वाढत्या वाहतूक कोंडीमुळे अपघातांची मालिका सुरूच आहे. पहिल्या घटनेत येवला शहरातून जाणाऱ्या महामार्गावर अज्ञात वाहनाने धडक दिल्याने एका महिलेचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान अवघ्या काही तासानंतर दुसरी दुर्घटना बाभुळगाव शिवारात घडली. रस्त्याच्या कडेला कार उभी करून फोनवर बोलत असलेल्या चालकाला अज्ञात वाहकाने दिलेल्या धडकेत त्याचा जागीच मृत्यू झाला. दोन्ही अपघातांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून हा महामार्ग अतिवेग, वाहतूक कोंडी आणि बेजबाबदार वाहनचालकांमुळे मृत्यूचा सापळा होत असल्याची चर्चा सुरू आहे. तरी लवकरात लवकर बायपास करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.